पाणी खात्यातील अभियंत्यांच्या वेतनातील तफावत दूर होणार. ठाणे महापालिकेच्या पाणी खात्यात वेतन पद्धतीत विषमता असून येथील ठोक पगारावर असलेल्या अभियंत्यांना कनिष्ठ कर्मचाऱ्यांपेक्षा कमी पगार दिला जात असून आमदार संजय केळकर यांच्या मध्यस्थीमुळे ही तफावत दूर होणार आहे. भाजपच्या खोपट येथील कार्यालयात आयोजित जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात ठाणे महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागातील ठोक पगारावरील अभियंत्यांनी उपस्थित राहून वेतनातील तफावतीबाबत तक्रार केली. याबाबत बोलताना श्री. केळकर म्हणाले, ठोक पगारावर असलेल्या अभियंत्यांना 20,000 रुपये वेतन दिले जाते, मात्र कनिष्ठ कर्मचाऱ्यांना त्यापेक्षा जास्त वेतन दिले जाते. कंत्राटदारांच्या गडबडीमुळे हा अन्याय होत असल्याचे श्री. केळकर म्हणाले. अभियंत्यांना त्यांच्या श्रेणीप्रमाणे पगार मिळावा यासाठी अधिकाऱ्यांशी चर्चा केली असून ही तफावत दूर होईल, असेही श्री. केळकर यांनी स्पष्ट केले. यावेळी जनसंवाद कार्यक्रमाला ज्येष्ठ माजी नगरसेवक मिलिंद पाटणकर, माजी उपमहापौर अशोक भोईर, महेश कदम, दत्ता घाडगे उपस्थित होते. सफाई कामगारांच्या विविध मागण्यांसाठी देखील बैठक घेऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. महिन्याभरात या कर्मचाऱ्यांची वारसा हक्काची सर्व प्रकरणे निकाली काढून कर्मचाऱ्यांना लाभ देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे, अशी माहिती श्री. केळकर यांनी दिली. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात ठाणे शहरातील विविध समस्यांबाबत निवेदने प्राप्त होत असतात. तसेच ठाणे शहराबाहेरील जिल्ह्यातील आणि कोकणातूनही अनेक नागरिक समस्या घेऊन येत असतात. आजच्या कार्यक्रमात रत्नागिरीतील मालगुंड येथील आंबा उत्पादक शेतकरीही उपस्थित झाले होते. त्यांनी लावलेल्या आंब्याच्या 200 कलमांची बाग ट्रान्सफॉर्मरमुळे सलग तिसऱ्यांदा उद्ध्वस्त झाल्याची तक्रार त्यांनी केली. श्री. केळकर यांनी संबंधित कार्यकारी अभियंत्यांशी फोनवर चर्चा करून बागेतील ट्रान्सफॉर्मर हलवण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. लवकरच हा ट्रान्सफॉर्मर हलवण्यात येऊन आंबा उत्पादकाला दिलासा मिळेल, असे श्री. केळकर यांनी सांगितले.
आज नेहमीप्रमाणे सफाई कामगारांवर निरनिराळ्या माध्यमातून अन्याय होतो. आता वारसा हक्काचा अजून झालेला नाही, पण आमची बैठक झाली अधिकाऱ्यांबरोबर आणि त्यामुळे या महिन्याभरामध्ये जेवढे म्हणून वारसा हक्काचे प्रलंबित प्रकरणं आहेत ती आता सोडवण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. तसंच पाणी खात्यामध्ये इंजिनियर लोकांना ठोक पगार 20,000 मिळतो आणि त्यांच्यापेक्षा कनिष्ठ जागेवर काम करणाऱ्यांना त्यांच्यापेक्षा पण जास्ती मिळतो. तर ही जी काही तफावत आहे ही कॉन्ट्रॅक्टर लोक गडबड करतात. ज्यांना ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं त्यांनी त्या त्या ग्रेडप्रमाणे पगार दिले पाहिजेत. तर ते पण आता आम्ही त्यांच्याशी संपर्क करून दुरुस्त केलेला आहे. त्या इंजिनियरना त्यांच्या पदाप्रमाणे पगार मिळाला पाहिजे. त्याचबरोबर आज रत्नागिरीवरनं पण एक आले होते, त्या ठिकाणी मालगुंडच्या जवळ त्यांची 200 आंब्याची शेती आहे, म्हणजे 200 आंब्याची कलमं आहेत, 3 वेळा जळाली. त्या ठिकाणी वीज मंडळाने ट्रान्सफॉर्मर जो लावला आहे त्यांची कुठली परवानगी नाही, त्याला मोबदला नाही, कुठलं काही नोटीस नाही आणि ती ट्रान्सफॉर्मर तसाच लावल्यामुळे ही आंब्याची बाग जी आहे ती त्यांची 3 वेळा नुकसान झाली. तिथल्या कार्यकारी अभियंत्याला स्पष्ट मी सूचना दिल्या आहेत आणि मला असं वाटतं की निश्चितपणे हा ट्रान्सफॉर्मर जो आहे ते त्यांच्या आंब्याच्या बागेतून दुसरीकडे निश्चितपणे हलवलं जाईल. बाकी निरनिराळ्या नोकरी करताही काही मंडळी येतात, काही रेशनिंगच्या संबंधामध्ये काही गंभीर प्रश्न निर्माण झालेले असतात, तेही विषय या ठिकाणी आले. पोलीस स्टेशनच्या संबंधी देखील काही गोष्टी ज्या आहेत त्या अन्यायाच्या होत असतात, तर त्या त्या ठिकाणी संपर्क करून आम्ही निश्चितपणे सोडवलेले.
साहेब, बिहारमध्ये काँग्रेसचा सुपडा साफ झाला आहे.
काँग्रेसचा.